काल मौजे कातपूर शिवारामध्ये
इकडून या तुम्ही, तुम्ही इकडून या. हम्म, जा.
विष्णू बर्डे यांच्या मोसंबी बागेमध्ये अतिवृष्टीमुळे खूप नुकसान झालं होतं. आज त्याच्यासाठी सरकारने आपला अधिकारी पाठवून अ, पूर्ण शहानिशा करावी आणि त्यासाठी नुकसान भरपाईसाठी जे काही आदेश द्यायचे तालुका कृषी अधिकारी यांना द्यावेत, यासाठी नायब तहसीलदार साहेब यांना आज निवेदन देण्यात आलेलं आहे. सोबत आहेत नारायणगावचे माजी सरपंच राजू भाऊ, विष्णुभाऊ सोबत आहेत राजू मस्के, त्यानंतर योगेश मस्के सर आहेत, वाणी सर आहेत, योगेश मस्के, मी संतोष रोडे पाटील. अ, बाकी कातपूर आणि मुदलवाडी नारायणगाव या तिन्ही शिवारातले लोक इथं तहसीलदार साहेबांना भेटायला आलेले आहेत. अपेक्षा आहे की तहसीलदार साहेब कृषी अधिकाऱ्याला पाठवून याची शहानिशा करून घेऊन लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी. सर, आपलं नाव काय सर? घुगे. घुगे साहेबांना आपण निवेदन देतोय. धन्यवाद सर.